हिंगोली शहरातील S R P F कॅम्पसमोर हनुमान नगरात यामाहा दर्श मोटर्सचा आज गुरुवार चार सप्टेंबर रोजी सकाळी युवा सेना जिल्हा प्रमुख रामभाऊ कदम यांच्या हस्ते भव्य शुभारंभ करण्यात आला असून या शोरूमच्या उद्घाटनाला लोकप्रिय आमदार संतोष बांगर येणार होते. ते मुंबईला असल्याने प्रतिनिधी म्हणून युवा नेते रामभाऊ कदम यांच्या हस्ते उद्घाटन यशस्वीपणे पार पडले असून यावेळी सर्वप्रथम प्रोप्रायटर बालकिशन पंजलवार सहकुटुंबांनी लक्ष्मीदेवीचे पूजन करून पुष्पहार अर्पण केले. यावेळी पंजलवार सहकुटुंब उपस्थित होते आणि परभणीचे यामाहा मोटारचे सचिन देशमुख यांची विशेष उपस्थिती होती. त्यांचाही सत्कार केला असून या दरम्यान यामाहा दर्श मोटरचे प्रोप्रायटर बालकिशन पंजलवार यांनी येणाऱ्या मान्यवरांचे भव्य स्वागत करून भव्य सत्कार केला असून यावेळी प्रमुख अतिथी म्हणून युवा सेना जिल्हाप्रमुख रामभाऊ कदम व माजी जिल्हा परिषद सभापती संजय दराडे यांनी शोरूमला भेट दिल्याबद्दल स्वागत करून भव्य सत्कार केला. या दरम्यान अनेक मान्यवरांचाही सत्कार शोरूमच्या मालकांनी केला. यावेळी महाराष्ट्र ग्रामीण bank branch manager Shivaji Hewande, bank of इंडियाचे ब्रँच मॅनेजर राहुल वावणे, कलीम खान आदी मान्यवर उपस्थित होते व तसेच यामाहा शोरूमला ग्राहकांनी एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन प्रोप्रायटर बालकिशन पंजलवार यांनी केलं. या दर्श मोटर्स भव्य शुभारंभाला यशस्वीसाठी प्रोप्रायटर बालकिशन पंजलवार, सौभाग्यवती पंजलवार, दर्श पंजलवार, विहान पंजलवार यांनी परिश्रम घेतले आहेत.
आज आपल्या इथं हिंगोली इथे एस आर पी कॅम्पच्या समोर दर्श मोटर्स म्हणून यामाचं नवीन शोरूम उघडण्यात आलेलं आहे. त्याच्या शुभारंभ प्रसंगी अ, आमचे जे मालक आहेत यामा शोरूमचे हिंगोलीचे, त्यांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथे आपल्याला यामाच्या पूर्ण बाईक्स आणि त्याचे स्पेअर पार्ट, सर्व्हिस अवेलेबल मिळेल. तरी त्यांना मी त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी बालकिशन कैलाश पंजलवार. आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत यामाचे सर्व्हिस सेंटर किंवा स्पेअर पार्ट मिळत नव्हते. याच्यानंतर तुम्हाला सर्वांना हिंगोली S R P camp, Hanuman Nagar, Kalamnuri road येथे प्रत्येक वस्तू तुम्हाला अवेलेबल भेटेल आणि गाड्याही तुम्हाला अवेलेबल होतील. प्रत्येक गाडीवर तुम्हाला चांगल्या प्रकारे आम्ही काय स्कीम देता येईल हेही पाहू. तर आपण सर्वांनी एकदा येऊन इथं भेट द्यावी ही माझी इच्छा. S R P camp, Hanuman Nagar, Kalamnuri road. आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोलीकरांच्या सेवेमध्ये आपण इथं यामाचे भव्य शोरूम उभारण्यात आलेले आहेत. तरी सर्वांनी एकदा येऊन सदिच्छा भेट द्यावी.